मुघलांचा इतिहास हद्दपार. एनसीईआरटीत मुघलांऐवजी महाकुंभ मेळा. आता गिरवा सरकारी उपक्रमांचे धडे. इयत्ता सातवीच्या एनसीईआरटीच्या पाठ्यपुस्तकांमधून मुघल आणि दिल्ली सल्तनतचे सर्व संदर्भ काढून टाकण्यात आले. त्याऐवजी भारतीय राजघराणी, महाकुंभचे संदर्भ, मेक इन इंडिया आणि बेटी बचाओ बेटी पढाओ यासारख्या सरकारी उपक्रमांची माहिती अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना शिकावी लागणार आहे.
सर, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पाहिलं तर मुघल इतिहास आता घालण्याचा जो पहिला टप्पा प्रिंट झाला त्याच्यामध्ये दिसून येत आहे आणि त्या ठिकाणी भारतीय संस्कृती आणि भारतीय तत्वज्ञानाचा समावेश करण्यात आलेला आहे.
महाकुंभाचा त्यामध्ये समावेश करण्यात आला.
चांगली गोष्ट ना, अभिनंदनाची गोष्ट आहे. आमच्या मुलांना खरं म्हटलं मुघलांचा इतिहास आणि हे काय मुघलांचं प्रेम आतापर्यंत जे दाखवलं जात होतं काँग्रेसच्या पूर्ण कृपेमुळे, त्याला अगर पुसण्याची भूमिका घेत असतील तर कौतुकाची गोष्ट आहे.
मुघल आणि दिल्ली सल्तनतचा उल्लेख हटवला. जमीन कशी पवित्र बनते या शीर्षकाचा धडा. पवित्र भूगोल या संकल्पनेचा समावेश. 12 ज्योतिर्लिंग, चारधाम यात्रा आणि शक्तिपीठांचा अभ्यासक्रमात समावेश. भारतीय राजघराण्यांचे धडे. एकीकडे राज्य सरकारमधील मंत्री एनसीईआरटीच्या या अभ्यासक्रमाचं समर्थन करत असताना दुसरीकडे विरोधकांकडून मात्र या नव्या प्रकरणांचा तीव्र विरोध केला जातो.
बेटी बढ़ाओ बेटी पढ़ाओ, महाकुंभ का लाओ, लेकिन पुराने इतिहास को मिटाने से कुछ होगा नहीं। इतिहास मिटता नहीं, इतिहास जो है इतिहास उसे रहने दीजिए, उसको हटाने से क्या मतलब है? नफरत की क्यों कर रहे हैं? जो था, जो चीज़ें हुई हैं वो इतिहास लोगों को मालूम पड़ना चाहिए सच्चाई क्या है। अभी सरकार जो है ना सब ऐसी चीज़ें कर रही है तो झूठ गलत है ना। ये तो हिस्ट्री कैसे मिट सकती है? हिस्ट्री तो लिखी हुई है।
इतिहास पुसून काय यांना नवा इतिहास निर्माण करण्याची काहीतरी मग ताकद तरी दाखवा. पण तो इतिहास हा झालेल्या घटनांची साक्ष असते. अभ्यासक्रमामध्ये समावेश करणं आणि तो इतिहास संपवणं हे किंवा इतिहास काढून टाकणं हे मला वाटतं की जातीला धर्मामध्ये याला धर्मांधतेला खतपाणी घालण्यासारखं आहे.
दरम्यान मुघलांच्या वंशजांनी सरकारला मुघलांचा इतका द्वेष का असा सवाल केलाय.
आप इतना ही मुगल से आपको इतना चिढ़ है तो हर साल जो है आप लाल किले पे जाके जो है तिरंगा लहराते हैं हमारे 1947 नेहरू जी से लेकर, तो मुगलों से इतनी नफरत है तो फिर तिरंगा भी नहीं चढ़ाना चाहिए वहाँ पे, उनके मकान पे। उनके खबरों से 30% की रेवेन्यू ले रहे हैं आप, हिंदुस्तान को जीडीपी मिल रही है। आप उठा के देखिए, राज्यसभा की रिपोर्ट है और लास्ट ईयर का जो हाईएस्ट रेवेन्यू जो आया है वो कब्रिस्तान ताजमहल से मिला है।
दरम्यान एनसीईआरटीच्या अभ्यासक्रमातून मुघलांचे आणि दिल्ली सल्तनतचे संदर्भ हटवण्यामागे नेमका काय उद्देश आहे? अभ्यासक्रमातून मुघल हटवल्यानंतर देशाचा हा इतिहास विद्यार्थ्यांना कसा कळणार? कुंभमेळ्याचा धडा समाविष्ट करताना मुघलांच्या कारकिर्दीला अभ्यासक्रमात कात्री का? सरकारी उपक्रमांची माहिती विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात कशासाठी? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. Bureau report, Saam TV news.